हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल कशा पद्धतीने करायचं ते. आता साडीला पिको फॉल करण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने जर साडीला पिको फॉल केलंच तर दिवसभरामध्ये कमीत कमी पन्नास साड्या तरी आपण पिको फॉल करू शकतो. त्यासाठी आधी साड्यांना मॅचिंग असे फॉल धुवून प्रेस करून ठेवायचे आणि मग साडीच्या ज्या बाजूने पिको करायचा असेल, suppose back side, front side, कारण फ्रंट साईडने बऱ्याच वेळा लेस असते किंवा गोंडे असतात, तर बॅक साईडने सरळ कटिंग करून घ्यायचे आहे. सरळ जर कटिंग केली तर पिकोही सरळ येतो साडीला, त्यामुळे सरळ कटिंग करणं खूप गरजेचं असतं. आता इथे मी बॅक साईडने हा blouse पीस आहे हा साडीपासून वेगळा करतानाच मी सरळ कटिंग करून घेतलेला आहे. आणि आता सरळ कटिंग केल्यानंतर आपण इथे हे पिको करून घेणार आहोत मशीनवर, पिकोच्या मशीनवरती. त्यासाठी मशीनला मी मॅचिंग असा दोरा ओवून घेतलेला आहे आणि इथं तुम्ही साडी पाहू शकता, जो पिकोचा नॉब आहे त्या नॉबच्या सेंटरला मी साडीचा काठ धरून अशा पद्धतीने हळूहळू खेचत आहे आणि साडीला पिको करत आहे. अशा पद्धतीने जर हळूहळू पुढे खेचून जर साडीला पिको केला तर पिको एकदम बारीक येतो, नाजूक येतो. बऱ्याच मैत्रिणींची कंप्लेंट असते की पिको जाड येतो, तर पिको जाड येण्यामागचं हेच कारण असतं की आपण पिको करताना साडी पुढे खेचत नाही. तर आता इथे पिको करून झाल्यानंतर आपण साडीला लावणार आहोत फॉल. त्यासाठी बॅक साईडने अंतर किती ठेवायचं, तर मी इथे बारा इंचाचं अंतर ठेवते आणि तेवढंच अंतर ठेवणं गरजेचं आहे. आता इथे हा फॉल मी धुवून प्रेस करून घेतलेला आहे आणि हा फॉल मी आधी सरळ कटिंग करून घेते आणि अर्धा इंच याला दुमडून घ्यायचं आहे आणि फॉल वरच्या बाजूने सुईच्या बाजूने अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि साडीला फॉल अटॅच करायचा आहे पिकोने. त्यासाठी साडीच्या किनाऱ्यावरती एकदम पिकोचं जिथे किनारा आहे त्या नॉबमध्ये साडीचा किनारा आणि फॉलचं किनारा म्हणजे दोन्ही एकमेकांना व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत आणि दोन्हींच्या कडेवरती एकदम असा पिको करून घ्यायचा आहे. आता इथे नॉबमध्ये साडी सेंटरला पकडणं गरजेचं नाही, कारण फॉलचा खालचा भाग थोडासा जाडसर असतो साडी आणि फॉल, त्यामुळे इथं पिको व्यवस्थित येतो. पण हा इथे पण साडी पुढे खेचणं गरजेचं आहे. जर साडी पुढे खेचली नाही तर पिको इथंही जाडसर होऊ शकतो, त्यामुळे एकदम हलक्या हाताने साडी थोडी थोडी पुढे खेचायची आहे आणि व्यवस्थित फॉल साडीच्या बॉर्डरवरती सेट करायचा आहे आणि व्यवस्थित साडीला पूर्ण फॉल जोडून घ्यायचा आहे. आता इथे फॉल जोडताना साडी पण व्यवस्थित सरळ सेट करून घ्यायची आहे आणि मग फॉल जोडायचा आहे.
हे पाहू शकता आता एकदम व्यवस्थित सरळ स्ट्रेट असा फॉल पूर्ण जोडून होत आला की बॅक साईडने पण आपण अर्धा इंचाचं मार्जिन आहे ते दुमडून घेणार आहोत. इथे पाहू शकता आता बॅक साईडपर्यंत आलेला आहे. तर आता मी सरळ इथे थोडंसं कटिंग करून घेते फिनिशिंगसाठी आणि अर्धा इंचाचा भाग दुमडून घ्यायचा आहे आणि मग ह्याला फॉल लावून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता व्यवस्थित सेट करायचे आणि मग पिको करायचा आहे. आता साडीला पूर्ण पिको करून झालेला आहे. पाहू शकता एकदम नाजूक असा पिको झालेला आहे. आता आपण साडीला करणार आहोत हात शिलाई. तर त्यासाठी साडी व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे आणि इथे साडीला हात शिलाई करताना मॅचिंग दोरा घ्यायचा आहे. आता मॅचिंग दोरा मी साडीचं फॉल जेवढा आहे त्यापेक्षा कमीत कमी बारा ते पंधरा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे आणि तो हात शिलाईच्या सुईमधून दुपदरी ओवून घ्यायचा आहे. ते पाहू शकता दोन पदर धरून मी हे ओवून घेतलेलं आहे. म्हणजेच आपण ब्लाऊजला जसं हात शिलाई करताना दोन पदरी दोरा ओवून घेतो तसाच दोरा ओवून घ्यायचा आहे आणि बॅक साईडला एक गाठ देऊन घ्यायची आहे व्यवस्थित आणि मग हा फॉल हात शिलाई करून घ्यायचा आहे. तर वरच्या बाजूने हात शिलाई करताना आपण मार्जिन बघूया. तर जवळजवळ मी एक क्वार्टर इंच, अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी असं इथं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढाच दोरा येईल एवढं हात शिलाई करायचे आहे. आता इथे पाहू शकता बॅक साईड आहे ही, हे पहा अशा पद्धतीने बॅक साईडने एकदम सुईच्या टोका एवढं. आता मी हा हात शिलाई करून तुम्हाला दाखवते. मी ते आता मशीनवरच हात शिलाई करत आहे कारण साडी सिल्क वगैरे नाही, पण जर साडी सिल्क असेल तर मग मात्र फॉल जोडताना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अशा वेळेस काय करायचं, आपण पाटावरती फॉल लावण्यापेक्षा जर जमिनीवरती सरळ अंथरला किंवा टेबल असेल तर टेबलवरती सरळ साडी अंथरून घ्यायची, व्यवस्थित सेट करून घ्यायची एका रेषेत आणि मग फॉल जोडून घ्यायचा. सिल्क साडीला जर खाली जमिनीवर अंथरून किंवा टेबलवर अंथरून फॉल लावला तर तो व्यवस्थित लागला जातो, ओढल्यासारखं होत नाही. पण जर नॉर्मल साडी असेल, कॉटन वगैरे किंवा बाकीच्या साड्या असतील त्यांना काठपदर साड्यांना आपण मशीनवरती फॉल लावू शकतो, पण सिल्क साड्यांना मशीनवरती फॉल लावता येणार नाही. अशा वेळेस आपण जमिनीवर अंथरून व्यवस्थित अशा पद्धतीने हात शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे पाहू शकता मी वरच्या बाजूने क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने सुईच्या टोका एवढं मार्जिन घेऊन हात शिलाई करत आहे. आणि आता हा धागा ओढल्यानंतर त्यावरती एक हलकंसं बोटाने प्लेन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण साडीला मी हात शिलाई करून घेते आणि मग आता आपण बॅक साईडला बघूया. इथे बॅक साईडला आल्यानंतर इथे पण आपण व्यवस्थित फॉल जोडून घ्यायचा आहे.
आता बॅक साईडला इथं मी हात शिलाई करून घेतलेले आहे. हात शिलाई करत करत शेवटपर्यंत आलं की इथे मात्र धागा लॉक करून घ्यायचा आहे. त्यासाठी व्यवस्थित धाग्याला ते पाहू शकता अशा पद्धतीने ओवून घ्यायचं आहे आणि मग असं दोन तीन वेळा धागा व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे आणि मग धागा कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने पूर्ण साडीला पिको फॉल करून झालेला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता फॉल एकदम व्यवस्थित अटॅच झालेला आहे. हात शिलाई एकदम सरळ एकसारखी आलेली आहे आणि बॅक साईडनं पण कुठे धागा दिसून येत नाहीये, ओळखू पण येत नाही की आपण इथे हात शिलाई वगैरे केलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने साडीला पिको फॉल करून बघा. दिवसभरामध्ये पन्नास साड्या तरी इझी होऊन जातील. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करूया. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.